अशी गावरान मस्ती.
तुम्हाला एक सांगू का सुजाताबाई, माझ्या फार दिवसापासून एक इच्छा होती तुम्हाला मस्तपैकी असं कुठेतरी फिरायला घेऊन जावं, मस्तपैकी कुठेतरी अशी पाणीपुरी किंवा भेळ, ओली भेळ आपण दोघांनी मिळून खावी.
सांगा ना. हा का?
तर पहा तुम्हाला जर वेळ असेल तर जाऊ आपण.
बाई काही पण इच्छा असते चेअरमन तुमची, असं नाही ना. लोक काय म्हणतील गावातले आपलं, आधीच सोबत बघितलं का पार नको नको केली लोकांनी.
लोक असे डुकरवानी बांधून हाणले पाहिजे लोक. लोकाला काय कळत आहे, लोकाचा लय विचार करायचा नसतो. आपण मस्त मावला आदमी आहे, आपण आहे ना एकदम लोकांचा विचार करत नसतो, आपल्या मनाला वाटून तसं जगत असतं. तर मी पण तसा विचार करायचा.
नाही नाही, आम्ही असं कसं विचार करणार, मला नवरा आहे, माझ्या नवऱ्याला कळालं तर ते मला किती का बोलते माहिती का?
अहो पण तुमचे नवरा कुठे तिकडे लांब आहे, तुम्हाला कधी फोन येत नाही आणि विचारित नाही. मी तरी विचारतोय बाई भेळ खायला चला, कुठं जेवायला चला. नवऱ्यांनी नेलंय का तुम्हाला कधी कुठं?
पण तुम्ही असं कसं काय म्हणता नवऱ्याचा फोन येत नाही? मला माहिती आहे ना माझ्या नवऱ्याचा फोन येतो का नाही येत.
बरं बरं बरं, आम्ही तर अजून तुमचा नवऱ्याचा अल्बमच पाहिलाय फक्त, तुमचा नवरा कधी पाहिलाच नाही. पण ते जाऊ द्या, ते काही का असं, पण चला मस्तपैकी भेळ पाणीपुरी काहीतरी खाऊ घालतो तुम्हाला.
नको अहो चेअरमन, बरोबर नाही वाटत ते असं दोघांनी जायचं हॉटेलला जेवायला, म्हणजे मग काय भेळ खायला.
भेळ खायला.
हा मग एक काम करा ना, तुम्हाला ओली भेल भेळच खायची ना, मग घरी घेऊन या ना, आपण घरी खाऊ.
अहो घरी खाण्यात आणि हॉटेलला खाण्यात लय मजा आहे. घरी खाण्यात मग त्यापेक्षा मी फरसण आणि मुरमुऱ्याच आणले असते. तुम्ही कांदा कापा, आपला टोमॅटो कापा, कोथिंबीर कापा आणि घरीच खाऊ, असं असतं बाई कुठं.
हा हा उलट भारी.
मग असं जर असतं ना तर लोकांची हॉटेलच चालली नसती. सगळ्या लोकांनी जेवण सुद्धा घरी, आपण रोज घरी जेवण बनवतो तरी कधीतरी प्रत्येक जण फॅमिली घेऊन जातो का नाही हॉटेलला, त्याची मजा काही और असते.
हा मग तुमची फॅमिली घेऊन जा ना तुम्ही भेळ खायला.
आमच्या फॅमिलीला तर काटाळलोय आम्ही. तिला काय भेळ खाऊ घातली आणि तिला जेवायला नेलं तर ती आहे तसंच आहे, काही बदलच नाही. पण ते काय आहे, तुम्ही असल्यावर जर आम्हाला वेगळी मजा येते.
नाही चांगली आहे तुमची इच्छा, पण ते मी पूर्ण नाही करू शकत.
का बरं?
ते असं नाही बरोबर नाही वाटत. फाट्यावर आपले किती लोक असतात, कोणी बघितलं बघितलं उगाच उद्योग.
लोकाला मारा गोळी, लोकाचं काय तुम्ही एवढं लक्ष देता तर काय लोकांना कोणी काय म्हणू द्या, असं दाबाड फोडून ठेवीन मी. नाव तर घेऊ द्या फक्त, तुम्ही चेअरमन बरोबर हिंडत होत्या असं करीत होत्या, मला सांगा फक्त तुम्ही.
नक्की का?
हो
मग काय झालं तुम्ही बघायचं बरं का.
अहो बॉन्डवर लिहून देऊ तुम्हाला, माझी जबाबदारी काय झालं तर.
काय होणार तर नाही, पण लोकांनी काय बोलायला नको मला, असं म्हणते मी.
मग कोणाची ताकद आहे चेअरमनला काय म्हणायची? तुमचं नाव जरी घेतलं ना अशी बत्तीस दात घाशात घालीन मी.
चालतंय मग काय, जाऊ चला.
चालतंय ना? मग चालायचं ना? चला मग मस्तपैकी भेळ काय तुम्हाला काय खायचं ते का, चला.
चालतंय. नाही मी भेळच खाणार फक्त, लवकर घरी यायचं.
पण तुमचं कसं आहे बरं का, अगोदर नाही नाही म्हणायचं आणि मग तयार व्हायचं. याला जुनं बाकी येतं तुमचं.
तुम्ही लय फोर्स केला म्हणून मी तयार झाले.
ओ गंठन भाऊजी, ऐका ना, चला ना माझ्यासोबत.
कुठं?
अहो आमच्या यांना ना लय मिसळ आवडते, मला सकाळीच म्हणत होते, पण मला काही एवढी खास जमत नाही. चला हॉटेलातून घेऊन येऊ.
अहो सोपं आहे ते, मटकीची भाजी करायची, त्याच्यात दोन तीन भजी असे चुरून टाकायचे, थोडं फरसाण टाकायचं, थोडे पोहे टाकायचे, झाली मिसळ.
जमत असलं चला, नाही तर मी जाते.
मी येतो बरं का, पण मला तिथं भजे वडापाव खाऊ घालावं लागेल.
तुम्हाला काय खायचंय ते खा, पण माझ्यासोबत चला.
पैसे तुम्हाला द्यावे लागते ना?
देते, चला.
चला मग, चला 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 चला.
सरपंच, या दोघांनी ना एवढी मदत केली आज मला काही विचारूच नका. अहो यांनी पंचवीस आणि यांनी पंचवीस ड्रम फवारले तर तेव्हा ते रानू राखलंय.
अहो पण बाळासाहेब मला नाही वाटत राव हे पंचवीस ड्रामा लागीत म्हणून. अहो यांचा काटा झाला असता, तो दुमता तिमता झाला असता पंचवीस ड्रामा.
अहो यांच्या पंपात पाणी आणि औषध टाकायचो आणि यांना उचलून द्यायचो पाठीवर, तेव्हा या दोघांनी पंचवीस आणि पंचवीस पन्नास पंप मारलेत.
असं ना, तोपर्यंत तुम्ही काय करत होते?
मग पाणी आणून द्यायचो, औषध टाकायचो.
अरे वा,
अहो पार आमचे कंबाटे मोडले तर राव, असं का म्हणता सरपंच, मारलेत आम्ही केलंय.
ठीक आहे ना. आता जे तण जळालं ना मग बघू ना तुम्ही किती भारी काम केलंय ते.
नाही नाही, मी खोटं बोल का सरपंच तुम्हाला?
नाही ते ठीक आहे बाळासाहेब, तुम्ही म्हणताय म्हणून ठीक आहे, पण आता तुम्ही ना लय भारी काम केलंय आणि असंच आहे ना कामाला येत जा, ज्या ज्यावेळेस आम्ही सांगू ना त्या त्यावेळेस येत जा.
नक्कीच. हा, मस्त भेळ भेटते इथं, मस्त भेळ खाऊ, मस्त कॉफी बिफी घेऊ, एकदम भारी.
हा का? बरं.
हो सुजाताबाई, सरपंच ते इथं आहेत. इथं नको आता.
मग?
हे काय करतील, अख्खं बिल आपल्याला पाहून गोबाटा करतील आणि अख्खं बिल मला फाडायला होतील. चला चला चला, इथं नको, चला पटकन, चला चला पटकन जाऊ, इथं नको.
आता तुम्हाला काय खायचं प्यायचं तुम्ही बिंदास ऑर्डर देऊ शकता. बाळासाहेब परवडेल ना आपल्याला?
हा परवडून परवडून. अहो यांनी दीड आणि यांनी दीड, तीन हजार रुपयाचं काम केलंय, तीनशे रुपयांना घातलं, मग काय झालं?
हा तीनशे नाही, तीनशे नाही, चांगलं हजार रुपयापर्यंत का बिल आहे ना, आहे का नाही?
हा अहो, कुठे गेले वेटर?
आहे का नाही? नाही नाही, निवांत द्या, निवांत द्या ऑर्डर, अशी एवढी काय घाई नाहीये.
काही नाही,
दमनी
हा हा हा
निवांत सांगू, पण काय अडचण नाही आपलं. ए, काय ऑर्डर द्यायची?
अरे पप्पू शेठच्या हॉटेलमध्ये सगळं स्पेशल आहे, काही ऑर्डर दे.
पोट भरणा असं मागा.
नाही नाही, मी काय करणार आता, मी शेठला सांगून जाणार यांना काय लागते ते द्या म्हणून. मी कशाला तुमच्यात खात बसू, आहे का नाही?
हा
तुम्हाला तुम्ही लाजता नाही, तुम्ही लाजता मला
थोडं थोडं खाल्लं असतं. लाज काय त्याच्यात आम्ही आता नाही नाही
नाही लाजायचे होय? बिन लाजेत का काय?
बिन लाज करणे तसं नाही म्हणता यायचं, थोडं थोडं खाऊ तुम्ही
बरं ठीक आहे, हरकत नाही. बरं का बाळासाहेब, यांना चांगलं व्यवस्थित खाऊ पिऊ घालून घरी आणा.
चालेल चाल
मी शेठला सांगून जातो काय बिल होईल ते माझ्या नावावर टाका म्हणून.
चाल ठीक आहे.
हा चला येऊ मग, चलू द्या हळूहळू, निवांत चालू द्या.
हा
चला येतो मी. हा.
सरपंच सारखा माणूस नाही आपल्या अख्ख्या गावात. हा.
माझा डबा नका तुम्ही यांच्या बरोबर खातो बरं का.
मिसळ किती सांगायचं, दोन का एक?
दोन.
दोन होय.
हम्म.
तरी जास्त सांगतो.
जास्त बी नका सांगू.
अं, मिसळ केवढ्याला आहे?
ऐंशी रुपये.
दोन घेतले तर काही कमी नाही का?
नाही नाही होणार.
नाही.
नाही अजिबात.
तुम्ही त्याबरोबर कांदा लिंबू देता ना?
सगळं देणार.
मग कांदा लिंबू नका देऊ, दहा वीस रुपये करा ना कमी.
नाही, तसं नाही होणार पण.
अहो तिकडे ट्रक भर कांदा पडून ये, लिंब आहे गुणी भर.
ते आहे ट्रक भर, पण आम्हाला पण गरज आहे ना त्याची.
मग ते मला एखादा क्रीम रोल द्या फक्त फुकट खायला मग.
नाही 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 होणार तसं.
मग दोन मिसळ करा पार्सल, तरी टाका थोडी.
बरं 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 बरं.
पाव बिव काही घ्यायचे का? का चपात्याच खाणार?
चपाती संग खाऊ ना.
आम्ही बसतो तेवढं दोन पार्सल करा, बांधून द्या चांगल्या.
ब बरं बरं चांगलं बांधतो.
बस. आता ते मिसळचं झालं तुमच्या घरचा विषय, मला का लागत ना काहीतरी खायला?
तुम्हाला काय लागन ते घ्या ना भाऊजी, मी कुठं नाही म्हणले.
नाही ना?
घ्या.
अहो एक अं, भेळ द्या बोलली आणि एक भजे पाव द्या.
बस का?
हा मग सध्या एवढं खातो ना.
हा माहिती ना.
हो वहिनी साहेब, पटकन टाकलं पदर घ्या तुम्ही.
कमून
घ्या राव, मी तुम्हाला गंमत सांगतो, घ्या पटकन. तोंड नाही दिसलं पाहिजे तुमचं.
बस का एवढं?
घ्या खाली, घ्या खाली, घ्या थोडं. हा बस बस बस.
अरे काय काय तू काय करतो इकडे?
काय नाही, आलतो असंच फिरत फिरत.
हा का?
हा.
आणि हे कोण आहे सोबत?
हे माझी मावशी.
अरे बापरे, मावशीला घेऊन आला होय.
हा मग काय म्हणता?
काय नाही, आलतो सुजाताबाई सोबत.
आईला बरं आहे भाऊ तुमचं.
हा हा
मावशी आहे का?
हा.
हा.
बर, मग ते असं का बरं?
त्या जरा हे झालं तर खोकला झालाय, ते बोलायला लागले कफ उडतो समोरच्या तोंडावर.
म्हणून असं झाकून घेतलंय, बरं झालं बाबा.
हा. तुम्ही कस काय इकडं?
आम्ही भेळ खायला आलोय.
हा होय.
हा चेअरमन, काय खाणार तुम्ही?
अहो तुम्हीच सांगा, तुम्हाला जे आवडेल तेच खाणार आम्ही.
असं कसं, माझं आवडीचं मी सांगते, तुम्ही तुमच्या आवडीचं सांगा.
नाही नाही, आज सगळं तुम्ही म्हणता तसं.
बरं मग दोन अं, भेळ सांगा.
दोन भेळ का?
हा.
मग त्यांना एक भेळ आणि तुम्हाला एक भेळ.
नाही नाही नाही, आम्हाला काय म्हणायचं, आज दोन भेळ आपण एकच खाऊ ना, एकच भेळ दोघात खाऊ.
एकच?
अहो कुठे एकाच याच्या दोन घ्या ना सेपरेट. नाही तिथं कंजूसपणा करता राव तुम्ही.
अरे याच्यात कंजूसपणा नाही गंठन, पण एक भेळ दोघात खाल्ली का असं प्रेम वाढतं.
अहो राव तुम्ही वहिनी बरोबर खाल्लं कधी एकत्र कधी?
अरे काय विषय तो ध्यान काढतो आता, वेळ कोणती काय कोणती, तिच्या बरोबर नाही खाल्ली मी कधी भेळ.
का बरं?
आता त्याचं तुला खरं सांगू का, आता ती आमच्या मामाची पोरगी, आणि काय झालं, मला मामाची लहानी पोरगी आवडत होती, पण मामा दारातच येऊन बसला, हिचं लग्न झाल्याशिवाय त्या मोठीचं कराय लहानीचं करायचंच नाही.
हा. हा. हम्म.
नाही म्हणली हीच कामाची, त्यामुळे केलेली मी.
मग तुम्हाला पसंतच नव्हती सोयरी.
तसंच म्हणायचं आणि काय आता
तीन पोरं कस काय झाले मग बायको पसंत नाही तरी?
आता ते वेगळा विषय राव, ते काय आता झाले झाले.
मला बी सांगा ना काहीतरी वडा बिडा मिसळ भजी.
हा खा ना, तुला काय खायचं ते खा, तुझ्या मनाने सांग काय ऑर्डर.
मी सांगितलेली आहे, मला भेळ फक्त ते बिल तुम्ही द्या.
बरं देऊ ना, आणि आमचं बी पटकन सांगा.
अ, यांना दोन नाही, एक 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 म्हणली भेळ द्या, गोड बनवा थोडी. चोरमन बाई साहेबांना जर कळलं तुम्ही सुजाताबाई इथं भेळ खायला आले तर मग ते काय करतील तुम्हाला?
हा. हा. अरे तिला घाबरत असतो का काय मी? मी उगाच चार चौघात तिला घाबरल्यासारखं नाटक करतो. घरी गेलो ना, मी असा उंबऱ्यात पाय ठेवला ना, या हे चाळ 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 कापती. माझा पाऊल जरी वाजला ना, असा तांबे घेऊन दरवाज्यात उभी असती पाणी. ए, मी उठ म्हणलं का उठ, तीन बस म्हणले बस. घाबरत नसतो आपले. येऊ दे किती का तिला समोर, आवाज सुद्धा करणार नाही ती.
तुमचे सासूरवाडीतले डेंजर आहे तुमचे ते मेवणे बिवणे.
अरे डुकरावानी बांधून आणते मी, आणतोय बांधून आणि तिथून डायरेक्ट.
हा होय, मग जरी त्यांना कळलं तर तुम्हाला टेन्शन नाही काही.
हा. अरे कळू दे, कोणी फोटो काढून जरी पाठवला तर मी घाबरत नसतोय.
आयला म्हणजे लय डेंजर आहे तुम्ही.
डेंजर डिरिंगच तेवढी आहे आपली सुजाताबाई, तुम्हाला माहिती आहे.
बरोबर आहे, बरोबर.
हा हा
आवाज नाही सासऱ्याचा आणि म्यावण्याचा. मी सासरवाडीत गेलो घरातून बाहेर निघून जाते, थांबत सुद्धा नाही.
हा होय,
मग तुम्हाला खायला प्यायला कोण घालतं?
हा? आपल्याला ताम जमा. मी गेलो आचारी बोली ते तिथं आपलं जेवण बिवण एकदम थाटात असतंय.
हा, भारी भारी.
जावायचा थाटमाट करतेत म्हणायचं.
कधी चल तू माझ्या संग, मग तुला दाखवतो.
हा जाऊ ना, पण थोडं घराकडे बी लक्ष द्यावं बुवा, आपण या मात्राचं आहे का नाही?
घराकडे लक्ष दे आमचं.
म्हणजे मग बाई साहेबांना घेऊन जावं असं कुठे भेळ भेळ मिसळ मिसळ खायला.
हा, तिचं बघ ती आज सुजाताबाई आहे आमच्या संग, तिचं बघून येऊ तिला नंतर कुठं तरी चटणी वडा खायला.
हा होय, तुमची ओळख करून देतो हा.
हा हा हा.
मावशी हे आमचे चोर म्हणून.
गंठन भाऊजी, तुम्ही या बाई साहेबला घेऊन घरी जा, मी यांच्याकडे सेपरेट बघते.
चला सुजाताबाई, मी सोडतो तुम्हाला.
अय गंठ्या, अय अरे तू तरी थांब, तू थांब ना थोडं, नंतर जायचं, तू थांब.
मी आहे ना तुमची बायको, मी आहे, काही गरज नाही.
नाही पण गंठ्या थांबला असताना. अय ऐक ना, आपण ऐक ना, घरी गेल्यावर बघू ना आपण नक्की.
घरी गेल्यावर बघू.
आ- ऐक ना, माझी इथं लय इज्जत आहे. हे हॉटेलवाले मंगेश शेठ कारकिले आहेत ना, हे सुद्धा मला लय ओळखीत आहेत.
मला ओळखीत येत ते.
आणि नाही पण आपण घरी गेल्यावर बघू ना.
घरी गेल्यावर चला घरी, तुमचा नॉनस्टॉप कार्यक्रम करू.
हा. अ- अरे आपण ऐक ना, आपण घरी गेलो आपलं काय तुझं काय म्हणणं आहे ते सगळं ऐकतो ना मी.
चला चला चला.
ऐक ना.